मीन राशी दोन हजार सव्वीस वार्षिक राशीफल ही फक्त भविष्यवाणी नाही, तर कटू सत्य आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार सव्वीस हे मीन राशीसाठी इतके निर्णायक का आहे? ही फक्त भविष्यवाणी नाही, तर उघड होणारे कटू सत्य आहे. मीन राशीचे संपूर्ण आयुष्य हे भावना, करुणा, संवेदनशीलता, त्याग, अंतर्ज्ञान आणि अदृश्य शक्तींशी जोडलेले असते. तुम्ही इतरांना समजून घेता, त्यांच्या भावना पचवता, त्यांच्या वेदना स्वतःच्या हात साठवता. पण गेल्या काही वर्षात तुम्ही जे सहन केले, ज्यांना तुम्ही मनापासून जवळ मानले, ज्यांच्यासाठी तुम्ही त्याग केला, त्याच गोष्टी दोन हजार सव्वीसमध्ये परत तुमच्यासमोर उभ्या राहणार आहेत. हे वर्ष साधं नाही. हे वर्ष तुमच्या मानसिक जगाला हलवणारे, नात्यांचं खरं स्वरूप दाखवणारे आणि पैशाबाबत कठोर शिस्त आणणारे आणि जीवनातील खरे धडे शिकवणारे आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तीन महत्त्वाचे ग्रहयोग तुमच्यावर थेट परिणाम करणार. शनी तुमच्या कर्माला निरखून पाहणार, तुम्हाला जबाबदाऱ्या देणार, शिस्त लावणार आणि तुमचे कमकुवत पण उघड करणार. गुरु संधी देणार, पण त्या बांधून ठेवण्यासाठी तुम्हाला खऱ्या अर्थाने सिद्ध करावे लागेल. राहू केतू तुमचा भूतकाळ हलवणार, काही नाती तोडणार, काही सत्य उघड करणार आणि तुम्हाला त्या नात्यांच्या मागे लपलेला धडा समजावून देणार. अनेक मीन राशीच्या व्यक्तींनी गेली काही वर्ष शांतपणे, कुणालाही न सांगता मनात वेदना, विश्वासघात, आर्थिक ताण, नात्यातील तुटणे, मानसिक गोंधळ आणि अपूर्ण स्वप्न साठवली आहेत. दोन हजार सव्वीस म्हणजे हे बंदिस्त दरवाजे उघडण्याची वेळ, हे अपूर्ण प्रश्न सोडवण्याची वेळ, ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांना माफ करण्याची किंवा त्यांच्यापासून दूर जाण्याची वेळ आणि सर्वात महत्त्वाचे, तुमच्या आयुष्यात काय खरोखर महत्त्वाचे आहे ते ओळखण्याची वेळ. हे वर्ष तुम्हाला सोपं देणार नाही, पण ते तुम्हाला स्वतःला शोधण्याची, स्वतःची नवी ओळख तयार करण्याची आणि स्वतःवर प्रेम करायला शिकण्याची संधी देणार आहे. दोन हजार सव्वीसमधील प्रत्येक महिना तुमच्यासमोर दोन गोष्टी उभ्या करणार आहे. कठीण परीक्षा आणि तितकीच मोठी शक्ती, तुटणारे संबंध आणि नवे मजबूत नाते, घसरणारी आर्थिक स्थिती आणि अचानक स्थिरतेची संधी, आंतरमनाचा गोंधळ आणि प्रचंड आध्यात्मिक जागृती. मीन राशीचे दोन हजार सव्वीस हे परिवर्तनाचे अंतिम वर्ष मानले जात आहे. जितकं तुमचं मन कोमल आहे, तितकाच या वर्षाचा प्रभाव तीव्र असणार आहे. हे वर्ष तुम्हाला दोन पर्याय देईल. तुम्ही स्वतःला बदलाल किंवा जीवन तुम्हाला बदलवून टाकेल.
याच गूढ, कठोर, खडतर पण प्रचंड परिवर्तनात्मक ऊर्जेवर आधारित आहे पुढचा संपूर्ण भविष्य विश्लेषण. एक. भावनिक जखमा उघड होतील, पण त्यांच्यावरच नवे आयुष्य उभे राहील. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला तुमच्या मनावर जे जडपणे बसले आहे, जुनी वेदना, अपूर्ण नाती, तसेच मी इतकं दिलं पण मला काय मिळालं अशी भावना, त्या सगळ्या वर येणार आहेत. हे वर्ष तुमच्या हळव्या मनावरची पट्टी काढेल. ज्यांनी तुमचा गैरफायदा घेतला, ज्यांनी तुम्हाला फसवलं, ज्यांनी तुम्हाला एकटे सोडलं, त्यांना तुम्ही आतून कधीच विसरला नाहात. आता दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहस्थिती अशी आहे की सत्य दडवता येणार नाही, भावना पोटात गिळता येणार नाही, नात्यातील भीती लपवता येणार नाही. तुमच्या मनातील जखमांपैकी काही इतक्या खोलच्या असतील की त्या तुम्हाला अस्वस्थ करतील. पण हाच काळ तुमच्यातील एक नवी माणूस तयार करण्याचा आहे, जिथे तुम्ही दुर्बल नव्हे तर भावनिकदृष्ट्या प्रौढ व्हाल. जिथे तुम्ही मी कोणासाठी जगू याऐवजी मी स्वतःसाठी जगणार असं ठरवाल. हे कटू सत्य आहे की तुम्ही भूतकाळ झेलण्यात खूप वेळ घालवलात. दोन हजार सव्वीस तुम्हाला हे सोडण्यास भाग पाडेल. दोन. आर्थिक धक्के, आर्थिक शिस्त आणि आर्थिक उभारणी तिन्ही एकत्र अनुभवायला येणार. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आर्थिक अस्थिरता भासेल. काही अचानक खर्च, काही जुने कर्ज, काही चुकीच्या गुंतवणुकीचे दुष्परिणाम समोर येऊ शकतात. त्यातही राहूच्या प्रभावामुळे पैशांवरचा ताबा तात्पुरता सुटू शकतो. कटू सत्य म्हणजे तुम्ही भावनेने घेतलेले आर्थिक निर्णय तुम्हाला तोडू शकतात. हे वर्ष तुम्हाला पैशाकडे भावनेने न वाहता गणिताने बघायला भाग पाडणार आहे. एप्रिलनंतर मात्र परिस्थिती स्पष्ट बदलायला लागेल. तुमच्याकडे नवे उत्पन्नाचे मार्ग उघडतील, अडकलेले पैसे परत मिळतील, काही नवीन भागीदाऱ्या आर्थिक स्थैर्य निर्माण करतील. पण करार, पार्टनरशिप आणि कागदपत्रांवर स्वाक्षरी करताना अत्यंत सावध राहणे गरजेचे आहे. तुमचे नशीब तुमच्यावर मेहेरबान होईल, पण केवळ तेव्हाच जेव्हा तुम्ही आर्थिक शिस्त लावाल. तीन. करिअरमध्ये कठोर परीक्षा, पण त्यातून नवीन स्थान, नवी ओळख निर्माण होणार. दोन हजार सव्वीसमध्ये शनी तुमच्या कर्मभावात असल्याने कामाचा भार वाढणार आहे. तुमच्याकडे नव्या जबाबदाऱ्या येतील, वरिष्ठांकडून दडपण वाढेल, काही वेळा कौतुक कमी, टीका जास्त मिळेल. कटू सत्य म्हणजे या काळात तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काम कराल, पण त्याचे फळ ताबडतोब मिळणार नाही. पण ही परीक्षा जिंकलीत तर नवी नोकरी, नवी पदोन्नती, आर्थिक वाढ, आत्मविश्वासात मोठी वाढ, हे सगळं वर्षाच्या शेवटी तुमचं होणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस म्हणजे निर्णयांचा कस लागणारा काळ.
चुकीची वेळ निवडलीत तर नुकसान, योग्य वेळ निवडलीत तर दुप्पट नफा. एकच नियम, घाई करू नका आणि वाईट लोकांच्या सल्ल्यावर चालू नका. चार. नात्यांमध्ये मोठा बदल. कोण खरे कोण खोटे ते उघड होणार. दोन हजार सव्वीसमध्ये मीन राशीच्या जीवनातील सर्वात मोठे सत्य म्हणजे नात्यांचा कस लागणे. तुम्ही प्रेम, नातेसंबंध आणि मैत्रीत मनापासून गुंता, पण दोन हजार सव्वीसमध्ये तीन मोठे बदल घडणार आहेत. पहिला, काही जुनी नाती तुटतील, कारण त्यांची गरजच उरणार नाही. दुसरा, काही लोक अचानक त्यांचा खरा चेहरा दाखवतील. विश्वासघात, कटू शब्द, दूर जाणे हे होऊ शकते. तिसरा, नवीन नात्यांचा पायाभरणी होईल. आयुष्यभर साथ देणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. कटू सत्य म्हणजे तुम्ही ज्यांच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवला तेच लोक तुमची परीक्षा घेतील. पण दोन हजार सव्वीस तुम्हाला खरोखर कोण तुमचे आहे हे अतिशय स्पष्टपणे दाखवणार आहे. पाच. आरोग्य तुमचे दुर्लक्ष सहन करणार नाही. दोन हजार सव्वीस एक चेतावणी. मीन राश भावनांमुळे शरीरावर ताण आणणारी राशी. दोन हजार सव्वीसमध्ये तणाव, झोपेत अडथळे, मानसिक थकवा यासारखे प्रश्न प्रकर्षाने जाणवतील. पोटाचे विकार, हॉर्मोनल असंतुलन, रक्तदाबातील चढउतार हे सर्व पहिल्या सहा माहीत जास्त होऊ शकते. कटू सत्य, तुम्ही स्वतःची काळजी मागे ढकलली तर शरीर बंड करेल. शरीर तुम्हाला सांगणार आहे, थांबा, श्वास घ्या, आहार बदला, मानसिक शांतता शोधा. योग, श्वसन, एकांत, शांतता आणि तणावमुक्ती हे तुमचे औषध आहे. सहा. आध्यात्मिक शक्ती जागृत होणार, पण त्याच्यातील आव्हानं मोठी असतील. मीनराश आधीच आध्यात्मिक, दोन हजार सव्वीसमध्ये रे गुण दुपटीने वाढतील. अंतर्ज्ञान प्रचंड तीव्र होईल. काही प्रसंगी तुम्हाला आधीच गोष्टींची जाणीव होईल. स्वप्नात संदेश येतील. काही नाती, काही घटना, काही व्यक्ती अचानक का महत्त्वाच्या वाटतात ते समजेल. कटू सत्य, ही शक्ती तुम्हाला आधी घाबरवेल, कारण ती तुमच्या आतले दडलेले सत्य उघड करेल. दोन हजार सव्वीस तुम्हाला ध्यान, जप, एकांत, भूतकाळाशी सामना या सर्वांकडे ढकलणार आहे. हे वर्ष कर्मचक्र उघड करून दाखवणारे आहे. सात. वर्षाच्या शेवटी तुम्ही ओळखणारच नाही अशी स्वतःची नवी आवृत्ती तयार होणार. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला जो संघर्ष असेल, मध्यात जी परीक्षा असेल आणि शेवटी जी अनुभूती असेल, ती एकत्रितपणे तुमची नवी ओळख घडवणार आहे. वर्षाच्या शेवटी तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत, करिअरमध्ये अधिक स्थिर, नात्यांबाबत अधिक स्पष्ट, आर्थिकदृष्ट्या अधिक शिस्तबद्ध, आध्यात्मिकदृष्ट्या अधिक खोल आणि मनाने अधिक शांत अशा अवस्थेत असाल.
कटू सत्य, तुम्ही दोन हजार सव्वीस पूर्वीची जुनी व्यक्ती राहणार नाही. जीवन तुम्हाला बदलणारच नाही, तुम्ही स्वतः बदलण्याचा निर्णय घ्याल. दोन हजार सव्वीस हे मीन राशीसाठी समाप्ती नाही, तर खऱ्या अर्थाने पुनर्जन्म आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष मीन राशीसाठी कोणत्याही साध्या भविष्यवाणीचं वर्ष नाही. हे तुमच्या जीवनातील प्रत्येक थर हलवून टाकणारं, तुमच्या दडलेल्या शक्ती जागवणारं आणि तुम्हाला आतून पूर्णपणे नव्याने घडवणारं वर्ष आहे. हे वर्ष तुम्हाला दोन टोकांचे अनुभव देईल, एकीकडे कठोरता तर दुसरीकडे प्रचंड विकास. या वर्षाचे सर्वात मोठे सत्य हे आहे की तुम्ही गेली अनेक वर्ष इतरांसाठी जगलात, इतरांसाठी रडलात, इतरांसाठी स्वतःला विसरलात. तुमच्या मनातील न बोललेली वेदना, तुमच्या डोळ्यात न सांडलेले अश्रू आणि तुमच्या अंतर्मनातील न तुटलेली प्रतिमा हे सर्व दोन हजार सव्वीसमध्ये वर येणार आहे. पण याचा उद्देश तुम्हाला त्रास देणे नाही, याचा उद्देश तुम्हाला पुन्हा तयार करणे आहे. तुमच्या आयुष्यातील चुकीचे लोक, चुकीची नाती, चुकीचे निर्णय आणि चुकीच्या दिशांना धरून ठेवणारी ऊर्जा ही सगळी नष्ट होण्याची वेळ आली आहे. दोन हजार सव्वीस तुम्हाला खाली ढकलणार, पण त्याच वेगाने वर उचलणार. ते तुम्हाला तुटवणार, पण त्याचवेळी तुम्हाला पुन्हा घडवणार. ते तुम्हाला एकटे पाडणार, पण त्याच क्षणी योग्य व्यक्ती तुमच्यासाठी येणार. ते तुमच्या कमकुवतपणावर बोट ठेवणार, पण त्याच क्षणी तुमची शक्ती वाढवणार. हे वर्ष तुम्हाला शिकवेल की ज्या गोष्टी तुम्ही मागे धरून ठेवल्या त्या तुमची वाढ अडवत होत्या. ज्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवला ते तुमच्या मार्गाचा आधार नव्हते. ज्या भीती पोटात घेऊन बसल्यात त्यांना आता सोडून द्यायची वेळ आली आहे. शेवटी दोन हजार सव्वीसचा सर्वात महत्त्वाचा संदेश असा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वादळ पार करू शकता. तुमच्यात ती शक्ती आहे, ती चिकाटी आहे, ती सहनशीलता आहे, ते अंतर्ज्ञान आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीसच्या शेवटी तुम्ही मागे वळून पाहाल आणि स्वतःलाच विचाराल, मी इतका मजबूत कधी झालो? आणि उत्तर असेल, जेव्हा जीवनाने मला तुटवले तेव्हा मी स्वतःला नव्याने घडवलं. तुमच्यासाठी हे वर्ष अंतिम समाप्ती नव्हे, हे वर्ष पुनर्जन्माची सुरुवात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.